नमस्कार शेतकरी मित्रांनो, Doctor Kisan या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला मी सागर पवार डॉक्टर सुनील दिंडे सरांसोबत आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा विषय आपण लक्षात घेऊया. टोमॅटो पिकामध्ये लागवडीनंतर पहिल्या 15 ते 30 दिवसामध्ये येणाऱ्या अडचणी आणि त्यावरती आपण काय उपाययोजना करू शकतो या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. चला मित्रांनो, सुरुवात करूया. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, 15 ते 30 दिवसामध्ये कोणत्या कोणत्या अडचणी येऊ शकताय? तर पहिली जी अडचण आहे मित्रांनो, मररोग. तर मर रोगासाठी आपण मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही Doctor Kisanच्या यूट्यूब चॅनलला टोमॅटो व्यवस्थापन म्हणून एक प्लेलिस्ट आहे, त्या प्लेलिस्टमध्ये बरेचसे व्हिडिओ आहेत, ते व्हिडिओ तुम्ही बघू शकताय. मित्रांनो, मररोग येऊ नये म्हणून त्यासाठी आपण प्रोटेगोचा वापर करण्यासाठी सांगितलेलं होतं. तो व्हिडिओ तुम्ही यूट्यूबला जाऊन बघा, त्याच्यामध्ये पूर्ण डिस्क्रिप्शनमध्ये सगळं काही सांगितलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो, नागाळे असो, करपा असो, करपा संदर्भात पण व्हिडिओ दिलेले होते. करपाचे प्रकार कसे असतात, त्यावरती काय उपाययोजना करायला पाहिजे, या सगळ्या गोष्टी आपण तिथे बघू शकतो. तर मित्रांनो, हा जो प्लॉट आहे, हा प्लॉट तुम्ही बघू शकता, याचा फोटो बघू शकताय. या प्लॉटला आज 15वा दिवस आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही फोटो बघू शकताय. आर्यमान व्हरायटीचा हा प्लॉट आहे मित्रांनो. नांदूर मानूर येथे, तालुका जिल्हा नाशिक या ठिकाणी हा प्लॉट आहे. तर मित्रांनो, पहिल्या 18 ते 20 दिवसामध्ये आपल्याला कोणती Drenching घ्यायची आहे, कृपया कागद किंवा पेन घेऊन आपण लिहू शकताय. तर मित्रांनो, पहिली जी Drenching आहे किंवा 18 ते 20 दिवसाच्या दरम्यान लागवडीनंतर एलिट घ्यायचं आहे मित्रांनो 500 ग्रॅम, प्लस त्याच्यामध्ये झिलोरा जे आहे BSF कंपनीचं 80 ml हे औषध घ्यायचं आहे. दोन्हींचं मिश्रण करून हे जे प्रमाण आहे मित्रांनो, प्रति एकरसाठी प्रमाण आहे 500 ग्रॅम एलिट आणि 80 ग्रॅम झिलोरा. सर, याच्यानंतर जी फवारणी आहे किंवा ड्रिपचं जे ॲप्लिकेशन आहे या संदर्भात आपण शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
एकंदरीत मित्रांनो, आपण जर बघितलं 15 दिवसाच्या प्लॉटमध्ये आपण आहोत. हा स्टंप या ठिकाणी आपण बघत आहात. साधारणतः उन्हामध्ये लागवड केलेले सगळे प्लॉट आहेत. 15 दिवसाच्या प्लॉटमध्ये त्याची ग्रीनरी असेल, त्याच्या पेऱ्यातलं अंतर असेल, बगलफुटी ज्या निघत आहेत म्हणजे फुटवा जो निघतोय किंवा हे जे काही स्टंपचा आकार आहे, या सगळ्या गोष्टी लक्षात घेण्यासारख्या आहेत. आणि 15 ते 30 दिवसामध्ये आपण कशा पद्धतीने काम करून जास्तीत जास्त फुटवे असतील, फुलांची संख्या असेल, त्याचप्रमाणे तुम्हाला कुठेही या ठिकाणी कुठल्या पानावर नागाळीचा प्रादुर्भाव या ठिकाणी दिसणार नाही. याचं प्रमुख कारण आम्ही पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की 12, 13, 14 दिवसाच्या दरम्यान एक फवारणी त्या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. बेनिवासारख्या महागड्या औषधांचा वापर न करता 12-13 दिवसाला सर आपण 200 लिटर पाण्यामधून ZLX 250 milli, अबामेक्टिन 100 मिली आणि कुठलंही मायक्रोन्यूटन एक फवारणी आपण सांगितली होती.
बरोबर.
त्याच्याने तुमचं झाडाची ग्रीनरी असेल, त्याचप्रमाणे पानाचा आकार असेल, या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळतात. आणि एक 10 ते 12 दिवसाच्या दरम्यान एकरी 5 लिटर फोर स्ट्रोक आणि 3 ते 4 किलो मास्टर 20-20ची Drenching आपण करून घेतो. साधारणतः आजचा हा व्हिडिओ आहे 15 ते 30 दिवसामधील कामकाज. या 15 दिवसामध्ये आपल्याला फुटव्यांची संख्या असेल, झाडाचा स्टंप असेल, फुलांची संख्या असेल. या ठिकाणी तुम्ही जर बघितलं 15व्या दिवशी असा हा पंजा या ठिकाणी यायला सुरुवात झालेली तुम्हाला दिसत असेल. हा जो काही पंजा आहे अशा पद्धतीने या ठिकाणी तुम्ही बघितलं म्हणजे जेणेकरून आपल्याला 22 ते 25 दिवसामध्ये फुलांची संख्या येऊन 30 दिवसाला फळामध्ये रूपांतर करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. आणि 60 ते 65 दिवसाला आर्यमान व्हरायट्या या हार्वेस्टिंगला कशा आणता येतील या संदर्भामध्ये आजचा हे 15 दिवसाचं शेड्यूल सर खूप महत्त्वाचं आहे.
हो बरोबर, नक्कीच.
यामध्ये तुम्ही सांगितलं मर रोगाचा जो प्रादुर्भाव आहे किंवा बऱ्याचशा वेळा वरतून शेंडा असा सुकलेला तुम्हाला दिसतोय, प्रामुख्याने झाड योग्य असतं, शेंडा असा सुकल्याप्रमाणे दिसतोय. त्यासाठी तुम्हाला एक साधारणतः 17-18 दिवसाला एलिट 500 ग्रॅम झिलोरो 80 मिली BSFचं याची एक Drenching करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर 21-22 दिवसाच्या दरम्यान या पद्धतीने झाड डेव्हलप असेल तर 21-22 दिवसाला, नाही तर पुढं घ्या किंवा त्याच्या अगोदर घेऊ शकता. तुमचं झाड त्या ठिकाणी कशा पद्धतीने स्टेबल आहे त्या ठिकाणी ड्रिंचिंगच्या माध्यमातून तुम्हाला एवढी शेवटची Drenching करायची आहे 20-22 दिवसाच्या दरम्यान. एकरी 1 लिटर हॅपी न्यूज 5 किलो 13-045 250 gram boron अशी एक त्या ठिकाणी Drenching करून घ्यायची, जेणेकरून तुम्हाला फुटव्यांची संख्या, फुलांची संख्या जास्तीत जास्त मिळेल. आणि त्याच्यानंतर पुढची फवारणी तुम्हाला घ्यायची आहे त्या ठिकाणी 05234 500 ग्रॅम, 6BA 2 gram आणि बोरान 100 ग्रॅम, ज्याच्यामधून ज्यावेळेस हवेतील आर्द्रता वाढणार आहे, पहिला पाऊस जोरदार पडणार आहे, आर्द्रता ही कंटिन्यू टिकून राहणार आहे, अशा वेळेस नायट्रोजनचं प्रमाण, जिब्रालिनचं प्रमाण आपल्या प्लॉटमध्ये वाढून पानाची कॅप्चरिंग कॅपॅसिटी कमी होणार, पान पातळ होणार. त्या ठिकाणी सायटोकायनिन लेवल वाढून घ्यायची आणि पेऱ्यातली अंतर कमी ठेवून आपल्याला त्या ठिकाणी झाड हे मजबूत कशा पद्धतीने करून घेता येईल, जेणेकरून पुढे जाऊन फुलांचं ड्रॉपिंग न होणं. त्याचप्रमाणे त्या झाडावर जो काही करप्याचा आम्ही व्हिडिओ दिला, उशिरा येणारा करपा, लवकर येणारा करपा, जीवाणूजन्य करपा, याच्यापासून आपल्याला झाड मुक्त कसं ठेवता येईल त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. 2 ते 3 गोष्टी मी सांगितल्या. हॅपी न्यूजची Drenching सांगितली सरांनी, त्या ठिकाणी एलिट आणि झिलोराची Drenching सांगितली. लागवडीच्या अगोदर ज्यांनी ज्यांनी अजून लागवडी केल्या नसतील त्यांनी 2 ते 3 दिवस अगोदर ड्रीप ज्यावेळेस आपण देतो, बेड ओला करतो, त्यावेळेस एकरी 3 ते 4 किलो प्रोटेगो देऊन घ्यायचं आहे न्यूट्रल करण्यासाठी.
जमीन न्यूट्रल करण्यासाठी.
फंगस डिसीज असेल, इतर काही गोष्टी असतील तर मररोगाचा प्रादुर्भाव होत नाही. तरी देखील आपल्याला 18-20 दिवसाला त्या ठिकाणी 17-18-20 दिवसाला तुम्हाला झिलोरा आणि एलिटची Drenching करून घ्यायची आहे. आता हॅपी न्यूजची Drenching झाली, पुढचं ॲप्लिकेशन ड्रिपच्या माध्यमातून तुम्हाला पुन्हा एकदा 4 स्ट्रोक घ्यायचं आहे. 28 ते 30 दिवसाला एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक नागार्जुना कंपनीची 11-44-11 ही जी ग्रेड आहे ही पुन्हा एकदा 4 ते 5 किलो ड्रिपच्या माध्यमातून देऊन घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला फवारणी करायची आहे लिओशिन CCचा वापर त्या ठिकाणी करायचा आहे. प्रति लिटर 1 ml पर्यंत CCचा वापर करायचा आहे. त्याच्यामध्ये 05234 घ्यायचं आहे आणि कॅब्रिओ टॉप 200 लिटरला 300 ग्रॅम म्हणजे प्रति लिटर 1.5 ग्रॅम घ्यायचं आहे. 0 52 34 500 ग्रॅम घ्यायचं आहे. नागाळाई येऊ नये म्हणून झेडेलेक्सचा पहिली फवारणी झाली, त्याच्यानंतर पुढची फवारणी तुम्हाला घ्यायची आहे 26, 27 ते 30 दिवसाच्या दरम्यान. इमामेक्टिन 75 ग्रॅम, आबाशिन 150 मिली आणि एखादं चांगलं मायक्रोन्यूटन त्यामध्ये तुम्ही घेऊ शकतात. अशी एक फवारणी घेतल्यानंतर तुमचे 30 दिवस कंप्लीट होता. पहिली बांधणी झालेली असते, दुसरी बांधणीला प्लॉट तयार त्या ठिकाणी झालेला असतो. त्याच्यानंतरचा व्हिडिओ आम्ही लवकरच देणार आहोत. सर, एक आपण 15 ते 30 दिवसाचं या ठिकाणी शेड्यूल सांगण्याचा प्रयत्न केला. टोमॅटो पिकामध्ये आपल्याला जास्तीत जास्त फुटवे असतील, त्याचप्रमाणे कमीत कमी रोग कसे येतील आणि कमीत कमी खर्च कसा होईल यासाठी आपण वेळोवेळी असंख्य व्हिडिओ देण्याचा शेतकऱ्यांसाठी प्रयत्न करतोय.
बरोबर
तर याच्यानंतर आपण व्हिडिओ देणार आहोत जास्तीत जास्त फुल सेटिंग आपण कशी करणार, म्हणजे 30 ते 45 दिवसाचं शेड्यूल देणार आहे. आजचा हा व्हिडिओ आपण देत असताना 15 ते 30 दिवसामधील कामकाज मी सांगण्याचा प्रयत्न केला. अजून शेतकऱ्यांना काय सांगू शकाल तुम्ही?
बरोबर. मित्रांनो, हा जो प्लॉट तुम्ही बघताय याला Doctor Kisanचं ऑनलाईनमध्ये मार्गदर्शन चालू आहे. फक्त मित्रांनो 999 रुपयामध्ये याच्या शेतकऱ्याने आहे आर्यमान व्हरायटीची लागवड करण्यासाठी Doctor Kisan यांना सजेस्ट केलेलं होतं. त्यानुसार यांनी आर्यमान व्हरायटीची लागवड केली. सुरुवातीपासून आत्तापर्यंत आणि शेवटपर्यंत या प्लॉटला Doctor Kisanचंच मार्गदर्शन असणार आहे. तर मित्रांनो, आपला जो खर्च आहे तो आपल्याला कमी करून उत्पादन जास्त घेण्यासाठी आपण त्वरित प्लॉट बुक करावा. प्लॉट बुकिंगसाठी Doctor Kisanचे डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेले आहेत. अजून एक नंबर मी तुम्हाला सांगतो, 7719941122 या नंबरवरती तुम्ही फोन करून आपला प्लॉट रजिस्टर करू शकताय. पण मित्रांनो, हात जोडून एकच विनंती आहे की मार्गदर्शन जर घ्यायचं असेल तर सुरुवातीपासून मार्गदर्शन घ्या. कारण हा जो स्टंप तुम्ही बघताय 15 दिवसाला किंवा हा जो फोटो तुम्ही बघताय हे सुरुवातीपासून जर मार्गदर्शन असलं तरच आपण याच्यामध्ये मिळवू शकतो मित्रांनो. कारण काय होतं, बऱ्याचशा वेळा शेतकरी अर्ध्यामध्ये प्लॉट आल्यानंतर किंवा फुलकळी ड्रॉपिंग होते किंवा मररोग आला, अशा वेळेस Doctor Kisanला फोन करतात किंवा संपर्क साधतात. तर मित्रांनो, याच्यामध्ये काय होतं की ऑलरेडी आपण खर्च केलेला असतो, थेअरी आपण आपल्या पद्धतीने वापरलेली असते, त्याच्यानंतर दोन्ही पण शेड्यूल जे आहेत ते मिसमॅच होतात. तर कृपया जे बुकिंग जर करायचं असेल प्लॉट तर सुरुवातीपासून शेवटपर्यंत बुक करा, एवढीच आपल्यासाठी नम्र विनंती आहे. सर, अजून काय सांगाल तुम्ही टमाट्याच्या बाबतीत, व्हरायटीच्या बाबतीत आपण जेवढे काही व्हिडिओ दिलेले आहेत?
बरेचसे व्हिडिओ व्हरायटीच्या बाबतीत दिले, आर्यमान असेल, 225 असेल, अनिशा असेल, वेगवेगळ्या व्हरायटी आहेत आणि 7 ते 8 ज्या व्हरायटी आहेत मोस्ट ऑफ ज्याला डिमांड आहे मार्केटमध्ये त्यामध्ये आर्यमान ही माझी स्वतःची खूप लाडकी व्हरायटी आहे.
बरोबर
225 त्यामध्ये त्याचा नंबर लागतो. त्याच्यानंतर योगी 35 आहे, नेत्राची अधिक आहे, त्याचप्रमाणे तुमचं अनिशा आहे, ऑस्ट्रेलियन केशर आहे, बहुत खूप साऱ्या व्हरायटी आहेत. परंतु एकंदरीत व्हरायट्यांना दोष देणं आणि आपलं कामकाज चुकवणं हा याच्यातील तफावत मित्रांनो लक्षात घ्यायची. आणि टोमॅटोसारख्या पिकामध्ये अगदी कमी काळात आपल्याला जर अधिक नफा कमवायचा असेल तर उत्पादन खर्च हा कमी ठेवणं आणि उत्पादन हे जास्तीत जास्त मिळवणं, म्हणजे प्रति झाडापासून कमीत कमी 10 ते 12 किलोचं फळ आपल्याला मिळवणं खूप गरजेचं आहे.
बरोबर
ज्यावेळेस एकरी आपण 6 ते 8 हजार झाडांपर्यंत लागवड करतो आणि 10 किलोपर्यंत जर आपण उत्पादन घेतलं तर 60-70 टनाचं उत्पादन आपल्याला मिळतं. आणि 60-70 टनाचं उत्पादन घेत असताना जर उत्पादन खर्च हा प्रति किलोपर्यंत आपण एक साधारणतः 60 टनाला जर म्हणजे त्या ठिकाणी एक साधारणतः प्रति किलो 1 ते 1.5 रुपये जर आपण खर्च केला, म्हणजे एक 60 ते 90 हजारापर्यंत जर आपण खर्च केला आणि आपल्याला त्या ठिकाणी बाजारभाव हा प्रति किलो एक 4-5 रुपये 8 रुपये किलोपर्यंत जरी मिळाला तरी आपल्याला बऱ्यापैकी नफा त्या ठिकाणी मिळू शकतो. म्हणून आम्ही वेगवेगळ्या व्हिडिओची सिरीज तुमच्यापर्यंत घेऊन येत आहे. 15 ते 30 दिवस असेल, लागवडीनंतरचा व्हिडिओ असेल, येत्या काही दिवसामध्ये नागपंचमी ज्याला विशेष लागवड म्हणतो आपण नाशिक जिल्ह्यामध्ये, त्या संदर्भात देखील सुरुवातीपासून व्हिडिओ आम्ही परत एकदा देणार आहोत. येणारे वेगवेगळे रोग असतील, येणाऱ्या वेगवेगळ्या अडचणी असतील, याचं प्रत्यक्ष विश्लेषण आम्ही प्लॉटमध्ये जाऊन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरायचं नाही. नमस्कार.
नमस्कार.